Google Pay, Paytm बरोबरच आता आपण लवकरच टाटा समूहाच्या टाटा पेचा सुद्धा वापर करू शकणार आहोत, कारण टाटा समूहाने आता पेमेंट ऍप्लिकेशनमध्ये एंट्री घेण्याचं ठरवलंय. टाटा पेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून एक जानेवारीला ॲग्रिगेटर लायसन्स सुद्धा मिळालंय. म्हणजे आता ही कंपनी ई कॉमर्स ट्रान्झॅक्शन करू शकणार आहे. टाटा पे कंपनीच्या डिजिटल युनिट टाटा डिजिटलचा हा भाग असणार आहे. दोन हजार बावीस मध्ये टाटा ग्रुपने आपलं डिजिटल पेमेंट ऍप्लिकेशन लॉन्च केलं होतं. आतापर्यंत company I C I C I bank बरोबर भागीदारीत युपीआय पेमेंट करत होती, पण कन्झ्युमर्स बरोबर ट्रॅक्शन अद्याप झालेलं नव्हतं, जे आता सुरू होईल. कंपनीने याआधी ग्रामीण भागात व्हाईट लेबल एटीएम चालवण्याचं लायसन्स घेतलेलं आहे. या बिझनेसला कंपनीने इंडी कॅश असं नाव दिलंय. पण पेमेंट ऍप्लिकेशनच्या बाबतीतलं टाटा समूहाचं हे पहिलंच पाऊल आहे. त्यात त्यांना किती यश मिळतं हे पाहण्यासारखं असेल. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.